मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची एक न महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे. या अपडेटमध्ये काय दिलं आहे बघा. अपडेटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हे बघा एक बॅनर इथं झळकलेला आहे, तुम्ही बघू शकता खाली. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी, सन्मान निधी. हे बघा मित्रांनो, आता लाडक्या बहिणीला हा जो आहे सन्मान निधी आता मिळणार आहे. तारीख जाहीर करण्यात आली आहे. हे महिला दिनाच्या प पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी. काही म महिलांच्या मनामध्ये शंका आहे की मार्च आणि जा फेब्रुवारी महिन्याचे दोन्ही हप्ते पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार का नाही? हे एक चुकीचं आहे. तुम्हाला किती मिळणार, पंधराशे की तीन हजार, हे पण आपण बघणार आहोत. खाली काय दिलं आहे बघा आणखी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिला फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला सन्मान महिला दिनाच्या पा पूर्वसंध्येला मिळणार. म्हणजे इथे सरळ सरळ उल्लेख केलेला आहे मित्रांनो, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार. हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पार्श्व, फक्त इथे फेब्रुवारी महिन्याचा उल्लेख केला आहे, मार्च महिन्याचा उल्लेख केलेला नाही. आणि इथे काय दिलं बघा पुन्हा, सन्मान निधी पंधराशे रुपये मिळणार, फक्त पंधराशे, तीन हजार रुपये नाही. हे जे तीन हजार रुपये आहे तुम्हाला हे पुढच्या अधिवेशन झाल्यानंतर मार्चनंतर मार्चचा तुम्हाला हे पंधराशे द्यायचे की एकवीसशे द्यायचे हे सरकार ठरवेल. तुम्हाला फक्त आता आठ तारखेच्या आतमध्ये सा सात आठ तारखेला तुम्हाला हे पंधराशे रुपयेच मिळणार, तुम्हाला हे पंधराशे रुपयेच मिळणार याची खात्री करून घ्या. तुम्हाला कोणत्या अफवांवर बळी पडू नका, तुम्हाला हे तीन हजार रुपये नाही मिळणार. इथे सरळ सरळ माझी लाडकी बहीण योजनेच्या आदित्य तटकरे यांनी सरळ सरळ एक न्यूज पत्राद्वारे माहिती दिली आहे. हे एक बॅनर आहे, तुम्ही बघू शकता. इथं सन्मान निधी फक्त पंधराशे इथे दिलेले आहे आणि ते फक्त आठ तारखेला महिला दिन ज्या दिवशी आहे आठ तारखेला, आठ तारखेच्या जवळपास हे तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. असेच माहिती तुम्हाला मिळत राहील. आपल्या चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.